नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. तीन जूनला अहमदाबाद येथील नरेंद्र मोदी स्टेडियमवर अठराव्या I P L सत्राचं समारोप झाला. शेवटच्या अंतिम सामन्यात अठरा वर्षानंतर पहिल्या वेळी I P L चषकावर रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू या टीमनं आपलं नाव कोरलं. यात अगदी पहिल्या सत्रापासून या संघासोबत असलेला आणि या संघाचा एक खेळाडू असलेला विराट कोहली याचा आनंद तर गगनात मावेनासा झाला आणि त्याच भरात त्यानं <clears throat> प्रेक्षकांना उत्साहाच्या भरात नंतर भेटू, उद्या भेटू असं हे केलं आणि त्यामुळं साहजिकच त्याच्यावर जीवापाड प्रेम करणारे, क्रिकेटवर प्रेम करणारे चाहते, क्रिकेटप्रेमी नाराज होऊन त्याला ट्रोल करू लागले. तर इकडं ज्या शहराच्या नावानं हा संघ आहे त्या बेंगळुरू शहरात या संघाच्या व्यवस्थापनानं लागलीच चार जूनला विजयोत्सव सोहळा बेंगळुरू येथील चेन्ना चन्नास्वामी स्टेडियममध्ये घेण्याचं निश्चित केलं. मग तीन तारखेला रात्री उशिरा म्हणजे जवळपास साडेबारा वाजता हे I P L स्पर्धा संपली होती. तिथून मग हे खेळाडू त्यांच्या मुक्कामाच्या ठिकाणी गेले असतील आणि सकाळी लवकर उठून ते बेंगलोरला येऊन ह्या कार्यक्रमात सहभागी होणार होते की काय हे त्या रॉयल बंगळुरू चॅलेंजर्स टीमच्या व्यवस्थापनालाच माहिती. मात्र हा कार्यक्रम घ्यायचं निश्चित केलं, परंतु बेंगलोरमध्ये कर्नाटक सरकारला किंवा पोलीस प्रशासनाला अगदी <clears throat> काही तासापूर्वीच कल्प याची कल्पना दे देण्यात आली होती. कारण ते कारण तीनला रात्री उशिरा हा का विजयोत्सव संपलेला होता आणि त्यामुळं त्या पोलीस प्रशासन किंवा तिथल्या बेंगळुरू शहरच्या शहराच्या प्रशासनाला आगाऊ माहिती देणंही शक्य नव्हतं. मग त्या त्याचा परिणाम असा झाला आणि समाजमाध्यमांनी या कार्य हा कार्यक्रम होणार आहे याची अस असं सर्वत्र त्याचं व्हायरल ते केलं, त्यामुळं या कार्यक्रमाला प्रचंड अशी गर्दी झाली.
पस्तीस चाळीस हजार क्षमतेचं असलेलं हे चन्नास्वामी स्टेडियम खचाखच भरलं. त्यामुळं साहजिकच बंगळूर पोलिसांनी स्टेडियमचे प्रवेशद्वार बंद केले. तरीही प्रेक्षकांचा, क्रिकेट चाहत्यांचा लोंढा वाहतच होता आणि त्यातून मग गेटच्या गेट उघडण्यासाठी पोलिसांबरोबर त्यांची तुमी पण झाली आणि पोलिसांनी सौम्य असा लाठीमार पण केला. पण तरीही त्या रेटारेटीत एकच <clears throat> एवढं आलं आणि चेंगराचेंगरी झाली. यात जागीच अकरा जण मृत्युमुखी पडले होते, तर पन्नासच्या आसपास लोक जखमी होते आणि त्यातील बरेचसे जण गंभीर जखमी होते. त्यांना बंगळुरातील विविध रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. कर्नाटकाचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी या घटनेनंतर कर्नाटक राज्य प्रशासनाला आणि बंगळुरू पोलिसांनाही उशी अचानक ही कल कार्यक्रम होणार आहे अशी कल्पना दिल्यामुळे हा प्रसंग घडला आहे. मृत मृत झालेल्यांच्या कुटुंबियाच्या दुःखात मी आणि माझं सरकार सहभागी आहे. त्याचबरोबर त्यांनी मृत्युमुखी पडलेल्या व्यक्ती व्यक्तीस प्रत्येकी रुपये दहा लाख रुपयाची मदत पण जाहीर केली आहे. ही घटना घडायला नाही पाहिजे होती. तिकडं परदेशात जी फुटबॉल सामना जिंकल्यानंतर तो संघ त्या देशात गेल्यानंतर चेंगराचेंगरी आणि माणसं मरण्याचं सतत बातम्या असतात, त्या आपण ऐकत पण असतो. परंतु भारतात असं घडत नाही, पण दुर्दैवानं काल ते घडलं. या याला जबाबदार कोण? तर निश्चितच आर सी बीचा संघ व्यवस्थापन याला जबाबदार त्यांना धरावं लागेल. त्यांनी तातडीनं हा विजय उत्सव पोलिसांना आणि ती शहर प्रशासनाला आगाऊ कल कल्पना दिली असती की असं झालं तर आम्ही उद्या असं करू, तर त्यांनी त्याची बंदोबस्ताची आणि किती गर्दी येईल याचा अंदाज घेत व्यवस्था केली असती, पण तसं काही घडलं नाही. त्यामुळं या प्रकरणी आर सी बीच्या संघ व्यवस्थापनाविरोधात राज्य सरकारनं खंबीरपणे पावलं उचलली पाहिजेत आणि गुन्हा दाखल करत त्यांच्याकडून ही सर्व भरपाई वसूल केली पाहिजे आणि यापुढं असे प्रसंग घडू नये याचीही काळजी घेतली पाहिजे. तुर्तास एवढंच.
आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि त्याच्यावर कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.